आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
कविटखेड शिवारात बिबट्याचा संचार, आदिवासी चिमुकल्याचा घेतला जीव. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या घाटमाथ्यावरील बोलठाणपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरील छत्रपती जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यात असलेल्या कविटखेडा शिवारात बिबट्यांचा संचार वाढला असून एक आदिवासी चिमुकल्याचा जीव घेतल्याची घटना घडली आहे. याबाबत वृत्त असे की नांदगाव तालुक्यातील बोलठाणपासून पाच ते सहा किलोमीटर अंतर अंतरावरील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यात असलेल्या कविटखेडा शिवारातील शेती गेट गट क्रमांक एकशे तेरामध्ये गोरख काशीनाथ चव्हाण यांच्या शेतात एम पीचे लेबर दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी दुपारच्या वेळेस कापूस वेचत असताना लहान मुलगा नामे महेश सिद्धार्थ आखाडे हा बसलेला असताना त्याच्यावर बिबट्याने झडप घालून शेजारील ज्वारीच्या शेतात घेऊन गेला. परंतु आरडाओरडा केल्याने व बाजूच्या शेतामध्ये ट्रॅक्टर होते, त्या ट्रॅक्टरच्या ज्वारीच्या शेतात तेव्हा सदर बिबट्याने त्या मुलाला सोडून पळ काढला. मात्र सदर लहान मुलाचा मृत्यू झाला असून या बिबट्याच्या संचारामुळे कविटखेडा वळण परिसरासह बोलठाण परिसरातील नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे.
कविटखेडा बिरोळा ग्रुप ग्रामपंचायत सरपंच. कविटखेडा आणि वळण शिवारामध्ये एक अ, कापूस वेचण्यासाठी आलेल्या अ, मजुरावर अ, हल्ला झालेला आहे, एका लहान मुलावर. हे आम्ही बरेच दिवसापासून मागणी करतोय. चार पाच दिवस झाले वन विभागाकडे आम्ही मागणी करतोय की एक काहीतरी उपाययोजना करावी. पण आज एक अ, लहान मुलाचा, एक सात ते सात वर्ष मुलाचा बळी गेलेला आहे इथं. याची जिम्मेदारी कोण घेणार आणि कधी किती बळी पाहिजे शासनाला, हे पण आम्हाला सांगावं. आणि याच्यावर उपाययोजना कधीपर्यंत होईल तोपर्यंत आम्ही डेड बॉडीला हात लावू देणार नाही आहे. तिथे सर्व ग्रामस्थ कविटखेडा, वर वळण, बिरोळा, अंचलगाव, बोलठाण, गोंडेगाव सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित आहे आणि सगळे इथे इथे बसलेले आहे. जोपर्यंत उपाययोजना होत नाही तोपर्यंत ग्रामस्थ बॉडीला हात लावू देणार नाही. याची स- अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी ही.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.